भारतात दरवर्षी तीस हजारपेक्षा जास्त लोक बुडून मृत्युमुखी पडतात. त्यापैकी एक तृतीयांश म्हणजेच दहा हजारपेक्षा जास्त संख्या लहान मुलांची असते. ही एक गंभीर समस्या आहे. बुडण्याच्या दुर्घटनांपासून बचाव करण्यासाठी पोहायला शिकणं, जलाशयांच्या जवळ सुरक्षा नियमांचं पालन करणं आणि लहान मुलांवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे. आजचा विषय बुडणाऱ्या व्यक्तीसाठी प्रथमोपचार, First Aid For Drowning. बुडणे म्हणजे काय? पाणी किंवा इतर कोणत्याही द्रव पदार्थाच्या पृष्ठभागाखाली तोंड आणि नाक गेल्यामुळे श्वास घेता न येणे. श्वास घेता न आल्यामुळे मेंदू आणि हृदयापर्यंत ऑक्सिजन पोचत नाही आणि त्यांचं कार्य थांबतं. श्वासोच्छ्वास न करता कोणतीही व्यक्ती फक्त काही मिनिटंच जिवंत राहू शकते. म्हणूनच बुडणं ही एक गंभीर आपत्कालीन परिस्थिती आहे आणि त्यावर तातडीने योग्य प्रथमोपचार मिळाले तरच व्यक्तीचा जीव वाचू शकतो. बुडण्याच्या परिस्थितीत काय प्रथमोपचार करावे? सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुडणाऱ्या व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. तुमचं या विषयात प्रशिक्षण झालं असेल आणि बुडणाऱ्या व्यक्तीला पाण्यातून कसं बाहेर काढायचं माहीत असेल तरच पाण्यात उतरा. बरेचदा बुडणाऱ्या व्यक्तीला बाहेर काढल्यानंतर ती शॉकमध्ये असते. कित्येकदा अशावेळी त्यांची पल्स मिळत नाही, श्वास घ्यायला त्रास होत असतो किंवा अनियमित श्वसन चालू असतं.
क्या आप ठीक हो? Are you okay? Are you okay? Are you okay? Are you okay? Are you okay?
बुडण्याची सामान्य लक्षणं: खोकला, आकलन क्षमतेत बदल, उदाहरणार्थ कोण काय बोलतोय ते न समजणं. बुडण्याच्या दुर्घटनेत दोन शक्यता असू शकतात. एक, ती व्यक्ती शुद्धीत असणं. दोन, ती व्यक्ती बेशुद्ध असणं. व्यक्ती शुद्धीत असल्यास म्हणजे पहिल्या परिस्थितीमध्ये पुढीलप्रमाणे प्रथमोपचार द्या. परिस्थितीचा आढावा घ्या. प्रतिसाद कसा आहे ते पहा. पल्स आणि श्वासोच्छ्वास तपासा. कोरड्या कपड्याने त्या व्यक्तीचं अंग झाका. डॉक्टरांकडून तपासणी होणं आवश्यक असल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची व्यवस्था करा. दुसरी परिस्थिती म्हणजे व्यक्ती बेशुद्ध असणं. ही परिस्थिती जास्त गंभीर आहे. त्या व्यक्तीला पाठीवर उताणं झोपवा आणि त्याच्या अवस्थेवर लक्ष ठेवा. व्यक्ती बेशुद्ध असेल आणि काहीच प्रतिसाद देत नसेल तर लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची व्यवस्था करा.
व्यक्ती बुडत होती याची माहिती द्या. त्यानंतर त्यांचं डोकं अशा प्रकारे मागच्या बाजूला झुकवा, त्यामुळे श्वासनलिका मोकळी होण्यास मदत होते. तुमचा कान व्यक्तीच्या चेहऱ्याजवळ न्या आणि श्वासोच्छ्वास तपासा. छाती आणि पोटावर नजर ठेवा. श्वासासोबत काही हालचाल जाणवतेय का बघा. श्वासोच्छ्वास सुरू असेल तर त्यांना रिकव्हरी पोझिशन द्या. कोरड्या कपड्याने त्यांचं अंग झाका. पुढील मदत मिळेपर्यंत त्यांच्या अवस्थेवर लक्ष ठेवा. बुडल्यामुळे व्यक्ती बेशुद्ध असेल आणि श्वासोच्छ्वास सुरू नसेल तर लगेच सी पी आर सुरू करा.
One, two, three,
C P R देण्यासाठी छातीच्या मध्यभागी अशा प्रकारे हात ठेवून तळ हातांनी छातीवर असे धक्के द्या. श्वासोच्छ्वास आणि रक्ताभिसरण सुरळीत ठेवणं हे तुमचं उद्दिष्ट आहे. तुम्हाला माउथ टू माउथ म्हणजेच तोंडाने श्वास देता येत असेल तरच तीस धक्के दिल्यावर दोन वेळा तोंडाने श्वास द्या. परत तीस धक्के आणि दोन श्वास.
One, two, three, four, five, six, seven, eight,
मदत मिळेपर्यंत किंवा व्यक्ती शुद्धीत येईपर्यंत किंवा व्यक्तीचा काहीतरी प्रतिसाद मिळेपर्यंत ही प्रक्रिया चालू ठेवा. प्रतिसाद म्हणजे खोकला, डोळे उघडणं, शरीराच्या एखाद्या भागात हालचाल होणं आणि शुद्धीवर येणं. व्यक्तीचा श्वासोच्छ्वास नियमित झाल्यास सी पी आर देणं थांबवा. बुडणाऱ्या व्यक्तीला काय प्रथमोपचार द्यावे ते लक्षात ठेवा. व्यक्ती शुद्धीत असेल आणि श्वासोच्छ्वास सुरू असेल तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. व्यक्ती बेशुद्ध असेल पण श्वासोच्छ्वास सुरू असल्यास ॲम्ब्युलन्स बोलवा आणि रिकव्हरी पोझिशन द्या. व्यक्ती बेशुद्ध असेल आणि श्वासोच्छ्वास सुरू नसेल तर ॲम्ब्युलन्स बोलवा आणि लगेच सी पी आर सुरू करा. अजून एक महत्त्वाची गोष्ट, बुडलेल्या व्यक्तीच्या पोटावर दाब देऊन पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करू नका. हे त्या व्यक्तीसाठी धोकादायक ठरू शकतं. दुर्घटनेपेक्षा सुरक्षा महत्त्वाची. सुरक्षित राहण्यासाठी लक्षात ठेवा, पाण्याच्या ठिकाणी म्हणजे जलाशयांच्या आसपास सावधान रहा. प्रथमोपचार शिका, जागरूक रहा.